आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
सामाजिक व राजकीय कार्यकर्ते बाबाराम दगडू पवार यांनी 56वा वाढदिवस महात्मा फुले वसतिगृहातील विद्यार्थ्यांना ब्लँकेट, वहीपेन वाटप करून साजरा केला. दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे विद्यमान सदस्य, रत्नागिरी जिल्हा बौद्धजन महासंघाचे सचिव, पाचगाव शिंगरी गट क्रमांक 12चे अध्यक्ष, घोगरे किंजळे शाखा क्रमांक 107चे माजी अध्यक्ष, दहिवली विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्ती समिती ग्रामपंचायत किंजळेतर्फे नातू माजी अध्यक्ष, बॉन्ड रायटर खेड, नवजीवन शिक्षण संस्था दहिवली शिंगरीचे सदस्य, सावित्रीबाई फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित घोगरे मांडवेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय बाबाराम दगडू पवार यांनी आपला 56वा वाढदिवस खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ संचलित महात्मा फुले वसतिगृहातील विद्यार्थ्यांना ब्लँकेट, वहीपेन भेट देऊन साजरा केला. या कार्यक्रमाला खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ खेड या संघाचे सचिव मोतीराम जाधव, खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे विद्यमान सदस्य गौतम तांबे, खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे माजी सदस्य संजय सावंत, खेड शाखा क्रमांक 1चे कार्यकर्ते संतोष जाधव, सामाजिक कार्यकर्ते सुधाकर मोरे व पत्रकार तथा संपादक अनिल पांडुरंग येसोंडे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी बाबाराम दगडू पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व महात्मा फुले वसतिगृहासाठी योगदान देऊन समाजभान राखण्याचा पायंडा निर्माण केला आहे. यातून समाजातील आत्मभान असलेले दानत व्यक्ती पुढे येतील व समाजाच्या विकासासाठी हातभार लावतील अशी अपेक्षा व्यक्त करत अभिनंदन केले.
या कार्यक्रमाचे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. पवारसाहेबांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर पवारसाहेब आज मी बघतोय 1990 पासून मी त्या पवारसाहेबांना त्यांची माझी एक ओळख आहे. आज आम्ही साडू नात्याने साडू होतो मी, त्यांची माझी सासरवाडी एकच आहे माझी. आम्ही खेडमध्ये राहतो, ते ग्रामीण भागातून इथे येऊन मुलांसाठी तालुक्यासाठी किती धडपड करत असतात हे आम्ही डोळ्यांना आज पाहिलेलं आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी ऑफिसला जाता जाताना आपल्या तालुका संघाचे दादा मला नेमकी बोलताय झालं जाताय कुठे, पहिल्यांदाच झाला पवार साहेबांचा वाढदिवस आहे, अहो कुठे म्हटलं चला पहिल्यांदाच झाला. मी ऑफिसला जात होतो, मला उशीर झालेला असताना पण पवारांचा वाढदिवस आहे, चला एक माझं पण भाग्य आहे, चला माझ्या साडूला मला एक शुभेच्छा देताना एक तेवढं माझं पण भाग्य आहे असं मी समजतो. मी या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो, उदंड आयुष्य लाभो ही भगवान बुद्धाच्या मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय.
तर या ठिकाणी आमचे तालुका संघाचे सदस्य बाबाराम पवार साहेब यांचे या तालुक्याशी फार मोठं योगदान आहे आणि त्यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो संघाकडे संघालागत असणारे संलग्न असणारे आपले हॉस्टेल, त्या आताचा जो काळ आहे, थंडीचा काळ आहे, त्या अनुषंगाने त्यांना एक आदर निर्माण झाला, मुलाबद्दल काहीतरी संरक्षण त्या थंडीतून व्हावं त्यानिमित्ताने त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी त्या मुलांना ब्लँकेट, एक वही आणि पेन देऊन जे काय मदत केलेली आहे, सहकार्याचा हातभार दाखवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आज त्यांच्या 56 वाढदिवसानिमित्ताने त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि हे नूतन वर्ष सुखाचं व समृद्धी जावं ही भगवंताच्या प्रार्थना करून मी इथेच थांबतो. जय भीम.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे शांतिदूत तथागत भगवान गौतम बुद्ध आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आमंत्रण करून या ठिकाणी आमच्या खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आम्ही इथं या म्हणजे एक वर्ष झालं आम्हाला या समिती आल्यावर, तर आमचे पवारसाहेब गेल्या 25 वर्षे या इथं हे महात्मा फुले वसतिगृह असो या आंबेडकर भवन असो या दोन्ही इमारतीमध्ये काम करीत असताना त्यांनी वारंवार आंबेडकर आपल्या आंबेडकर भवन असो आता वसतिगृह असो त्यांनी अगदी मनापासून कठोरपणे त्याचा विचार करून आणि वर्षासाधारण त्यांच्या ज्या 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 वेळेस वाढदिवस येतो त्या त्या वेळेस इथल्या वसतिगृहातल्या महात्मा फुले वसतिगृह या मुलांचा त्यांनी पहिल्या प्रथम विचार करतात. त्याच अनुषंगाने या वर्षी सुद्धा मला वाटतं त्यांचा 56वा वाढदिवस निमित्तानं 2026मध्ये साजरा केलेला आहे. तर त्यांनी पहिले प्रथम त्यांचं आभार किती मानावं हे कमीच होईल, कारण त्यांनी मी आंबेडकर इथं होतो, त्यांनी फोन लावला की साहेब आपल्याला वसतिगृहातले मुलं किती आहेत, तर मी सांगितलं 13 साहेब आहेत. तरी त्यांनी हा उपक्रम फार असा मनापासून राबवलेला आहे. तरी मी या मुलांसाठी बुरनूस आणि ब्लँकेट, वही आणि पेन हा उपक्रम राबवल्याबद्दल मी त्यांचं खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ या संघाच्या वतीनं त्यांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि मला वाटतं 2026मध्ये त्यांचा 56वा वाढदिवस आहे, त्या आधी त्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि वाढदिवस निमित्ताने त्यांच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवराय, माता रमाई, माता सावित्रीमाई, माता यशोधरा यांच्या प्रतिमेस अभिवादन करून खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ या संघाच्या वतीने या संघाचा प्रतिनिधी म्हणून गेली अनेक वर्षे आपल्या समाज बांधवांची सेवा करायला मिळाली आणि ह्या सेवेच्या माध्यमातून महात्मा फुले वसतिगृह या वसतिगृहाचा अनेक वर्षे संचालक म्हणून मी काम केलेलं आहे. या वसतिगृहामध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे आणि याची जाणीव असल्यामुळं या वसतिगृहामध्ये आल्यानंतर जी लांबून अनेक गावातून, अनेक तालुक्यातून आणि जिल्ह्यातून मुले येतात, त्या मुलांची राहण्याची, खाण्याची आणि सर्वत्र अशी व्यवस्था असणं गरजेचं आहे. त्या काळामध्ये खूप अडीअडचणी निर्माण होत्या. आत्ताच्या कालखंडामध्ये चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं जातं आणि ह्या माझ्या वाढदिवस या निमित्तानं मी वसतिगृहातली जी मुलं आहेत ते आपली मुलं समजून माझ्या यथेशक्तीप्रमाणे मी त्यांना भेटवस्तू म्हणून आज माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांना देत आहे. आणि हे आपण या निमित्त सर्व उपस्थित राहिले आमचे आदरणीय आणि आमचे सर्वस्व श्रेष्ठ सामाजिक कार्याचा, शासकीय कार्याचा ज्यांना अनुभव आहे असे आमचे जाधव सर या कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. तालुका संघाचे चिटणीस मोतीरामजी जाधव साहेब हे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन. त्याचप्रमाणे आमचे सावंत साहेब देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचे अभिनंदन. या वसतिगृहाचे कर्मचारी जाधव हे उपस्थित राहिले आणि जेणेकरून मी प्रत्येक वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे आदरणीय मित्र आणि TV चॅनलचे संस्थापक अनिल तांबे साहेब प्रत्येक माझ्या अडीअडचणीला आणि प्रत्येक सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना अडीअडचणीला ते धावून आमच्या न्यायहक्कासाठी ते येतात. असे त्यांचं ते माध्यम आहे, सहकार माध्यम. या माध्यमातून ते अनेक गोरगरीब जनतेचा आवाज उठवतात आणि ते या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचंही मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि मुलांनी शाळेत असताना देखील इथं या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्या सर्व मुलांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना एवढं सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासाठी जो काय लढा घेतला, जे बाबासाहेबांना शिक्षण घेण्यासाठी ज्या अडीअडचणी निर्माण झाल्या त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आता आपण आपल्याला सगळ्या सोयीस्कर सगळ्या गोष्टी पडत आहेत. तर बाबासाहेबांना शिक्षणाचा अधिकार असून मिळत नव्हता, तरी पण बाबासाहेब शिकले आणि आपल्या समाजासाठी शिकले आणि भारतीय संविधान त्यांनी स्थापित केलं. तेव्हा आपण सर्वांनी ह्या सगळ्या गोष्टीचा भान ठेवला पाहिजे.
हे वसतिगृह काय आहे? वसतिगृहाला नाव आहे महात्मा फुले वसतिगृह. या वसतिगृहाचं आपण सर्वांनी जाण ठेवली पाहिजे. त्या नावाचं आपण आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण या वसतिगृहामध्ये म्हणजे आता जे तुमचं पुढील शिक्षण आहे हे शिक्षण घेऊन चांगल्या पद्धतीनं तुम्ही भरारी घ्यावी. या वसतिगृहाची आपल्याला सर्वांना जाणीव असली पाहिजे आणि ह्या माध्यमातून ह्या इथं शिक्षण आपण घेऊन कुठेतरी मोठ्या आपण आज होतोय. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव आपल्याला चांगल्या पद्धतीनं अस्तित्व त्यांचं टिकलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण ह्या वसतिगृहामध्ये जे आपण शिक्षण घेतात तर कुठे आपल्याला कलंक लागता कामा नये, त्या महापुरुषाला कलंक लागता कामा नये.
हां हां
अशा पद्धतीनं उच्च शिक्षण घेऊन उच्च अशा चांगल्या पोस्टवर तुम्ही जावं ही माझी मनोकामना.
हां हां.
आणि आपण सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून हार्दिक एकदा अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. नमो जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
संघाचे विद्यमान गटप्रतिनिधी बाबाराम दगडू पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ महात्मा फुले वसतिगृहामध्ये त्यांनी आपल्या वाढदिवसात 56व्या वाढदिवसानिमित्त या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना ब्लँकेट, वही आणि पेन भेट दिलं. त्याबद्दल वसतिगृहाच्या वतीनं आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं प्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. ह्या कार्यक्रमाला आमचे मोरे साहेब इथं उपस्थित राहिले, तसेच संतोष जाधव साहेब, खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे सचिव मोतीराम जाधव साहेब, तसेच माजी गटप्रतिनिधी संजय सावंत साहेब, तसेच आपले वसतिगृहाचे शिपाई जाधव साहेब आणि हे सर्व विद्यार्थी वर्ग त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि गेल्या वर्षीचा एक विशेष सांगतो की अचानकपणे त्यांचा कार्यक्रम असतो आणि गेल्या वर्षी त्यांनी अचानकपणे वाढदिवस साजरा करायचा आहे, कसा करू हे माझ्याजवळ कथन केलं. तेव्हा त्यांना मी सांगितलं होतं की वसतिगृहातील विद्यार्थ्यांना तुम्ही काय ना काय भेटवस्तू द्या आणि त्या शब्दाचा माझा त्यांनी मान राखून गेल्या वर्षी इथं वसतिगृहात त्यांनी वाढदिवस साजरा केला. आणि आजच्या वाढदिवसाला ते अचानक आले 1:30 वाजता, आज दुपारी 1:30 वाजता आले. आणि तुम्हाला माहिती आहे का? तर मला माहिती काय नाही. तर आज माझा वाढदिवस आहे आणि मला वसतिगृहातील मुलांना ब्लँकेट द्यायचं आहे. म्हणजे गेल्या वर्षी तर एवढा चांगला कार्यक्रम माझ्या लक्षात राहिला नाही. आज त्यांनी हा एक समाज उपयोगी, समाजासाठी काय करायचं याचं उत्तम उदाहरण आज त्यांनी दिलेलं आहे आणि यासाठी मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद.